सोलापुरातील मुख्य बाजारपेठ गजबजून गेली आहे. सर्वसामान्य व मध्यमवर्गीय व उद्योगपती माणसापासून मुख्य बाजारपेठेमध्ये श्री लक्ष्मीपूजन व दीपावलीच्या पूजेच्या वस्तू व फळं, फुले व खास करून झेंडूची फुले दीपावलीची खास आकर्षक, तसेच उसाची कांडी, अन्य श्री लक्ष्मीचे पूजाला लागणारे सर्व खारीक, बदाम, खोबरे, हळद, कांडी, सुपारी व पान, केळीच्या झाडाचे पान, दीपावलीमध्ये मुख्य टीप लावण्यासाठी पणती अशा सर्व गोष्टी खरेदी करण्यासाठी लोकांची गर्दी या ठिकाणी तेथून आलेले आपल्याला जाणीव या ठिकाणी होत आहे. या सर्व आनंदक्षणी प्रत्येकांना दीपावलीचा सण साजरा करण्याची परंपरा करतात. घरात कितीही अडचण असेल तरी भारताची संस्कृतीप्रमाणे या दीपावलीची सुद्धा तेवढीच उत्सुकतेने व आनंदाने श्री लक्ष्मीपूजन व पाडवा पूजा व भावांनो आरती वळणे अशा या दीपावलीच्या सणामध्ये आनंद व्यक्त केला जातो. भारताचे परंपरा हे आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे तसेच या सणामध्ये मुस्लिम बांधवांनासुद्धा दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देऊन त्यांनासुद्धा गोड फराळ घेण्यासाठी आमंत्रण दिले जाते व त्यांचीसुद्धा या सणामध्ये आपले एक बंधू व आपल्या भारतातील आपल्या एक खरी मैत्री असे त्यांना निमंत्रण दिले जाते. याचेसुद्धा आपल्या भारताची परंपरा खूप मायाळू आनंद साजरा करण्याची पारंपरिक पद्धत आहे. Satyavijay news, Mallayya Swami.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.